भिजवलेले अक्रोड हे मेंदू आणि हृदयाचं सुपर फूड आहे, हे तुम्हाला माहिती आहे का? अनेक जण काहीच न खाता अक्रोड खातात, पण अक्रोड योग्य प्रमाणात योग्य पद्धतीने खाल्लं तर याचे अनेक फायदे दिसतात. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे की अक्रोड खाण्याची योग्य पद्धत कोणती आणि याचे फायदे कोणते. सो दररोज सकाळी उपाशी पोटी जर तुम्ही भिजवलेले अक्रोड खाल्ले तर तुम्हाला याचा दुप्पट फायदा होतो. अक्रोड असं ड्रायफ्रूट आहे जे तुमच्या शरीराला निरोगी बनवतं आणि यामध्ये जीवनसत्व, खनिज आणि प्रोटीन्स भरपूर प्रमाणात असतात. आता अक्रोड किती खावेत? दररोज सकाळी उपाशी पोटी तीन ते चार भिजवलेले अक्रोड खाणं हे शरीरासाठी पुरेसे आहे. फक्त अक्रोड खाण्यापूर्वी किमान पाच ते सहा तास ते भिजत ठेवा, यामुळे तुम्हाला दिवसभर एनर्जी मिळेल आणि तुम्ही निरोगी राहाल. आता भिजवलेले अक्रोड खाण्याचे फायदे. सो नंबर वन, हाडं मजबूत होतात. अक्रोडमध्ये असलेले अल्फा लिनोलेनिक ऍसिड तुमची हाडे मजबूत करतात. हाडं दुखत असतील तर रोज सकाळी भिजवलेले अक्रोड रिकाम्या पोटी खा, यामुळे तुमचे दात देखील मजबूत होतील. नंबर दोन, मेंदू आणि हृदयासाठी हेल्दी. ज्यांना मेमरी लॉसचा त्रास असेल किंवा ज्यांची स्मरणशक्ती देखील कमकुवत असेल त्यांच्यासाठी भिजवलेले अक्रोड खाणं फायदेशीर आहे, कारण अक्रोडमध्ये असलेले vitamin E, omega three fatty acid आणि अँटीऑक्सिडंट्स यांसारखी पोषक तत्व तुमचा मेंदू आणि हृदय निरोगी ठेवायला मदत करतात. यासोबत मेंदूतील रक्ताभिसरण वाढतं, त्यामुळे ऑक्सिजन मेंदूपर्यंत सहज पोहोचतं आणि मेंदूचं आरोग्य सुद्धा सुधारतं. नंबर तीन, कॅन्सरचा धोका कमी. भिजवलेले अक्रोड खाल्ल्यामुळे prostate cancer, cholesterol cancer, breast cancer यांसारख्या आजारांपासून सुद्धा बचाव होतो. नंबर चार, स्किन आणि हेअरसाठी सुद्धा फायदेशीर. अक्रोडमध्ये खूप प्रमाणात व्हिटॅमिन सी आणि प्रोटीन असतात, त्यामुळे त्वचा सॉफ्ट आणि ग्लोईंग होते आणि हेअर व्हॉल्यूम सुद्धा वाढतो. नंबर पाच, स्ट्रेस कमी होतो. अक्रोड खाल्ल्यामुळे टेन्शन रिलीफ होतं. Vitamin E, omega three fatty acid आणि पॉलिफेनॉल असतात, यामुळे तुमचा सकारात्मक दृष्टिकोन तयार होतो आणि स्ट्रेस सुद्धा कमी होतो. सो that's all. या व्हिडिओमधून मी दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.